एचएम घाटमाता नऊ सांगली जेलमधून मधून पलायन केलेला व मिरजेतील कुणाल वाली खून प्रकरणातील आरोपी अजय भोसले याला शहर पोलिसांकडून अटक सांगली मध्यवर्ती कारागृहातून पळालेला आणि मिरजेतील कुणाल वाली खून प्रकरणातील आरोपी अजय भोसले याला मिरज शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेकडून उदगावमध्ये पकडण्यात आले आहे मिरज शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेकडील पोलीस शिपाई दीपक परीट यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार सांगली मध्यवर्ती कारागृहातून पलायन केलेला अजय दावीद भोसले वय वर्ष पस्तीस राहणार संजय गांधी झोपडपट्टी तासगाव वेस मिरज हा उदगाव एस टी स्टँड येथे उभा असल्याची माहिती मिळाली मिळालेल्या मेरा माहितीनुसार दीपक परिटी यांनी तात्काळ जयसिंगपूर पोलीस ठाणे येथे फोनवरून मदत मागवून अजय भोसले याला ताब्यात घेतले व त्याला जयसिंगपूर पोलिसांच्या मदतीने मिरळ शहर पोलीस ठाण्यात आणण्यात आले सांगली मध्यवर्ती कारागृहातून पळालेल्या अजय भोसले याला तात्काळ मिरळ शहर पोलिसांनी ताब्यात घेतल्याने सर्वत्र कौतुक होत आहे याबाबत पोलीस अधीक्षक संदीप गुगे अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर उपविभागीय पोलीस अधिकारी प्रनिल गिरडा यांनी मिरळ शहर पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेचे कौतुक केले आहे सदरची कारवाई पोलीस निरीक्षक किरण चोगले यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर निलेश कदम प्रवीण वाघमोडे नितीन मोरे स्वप्नील नायकोडे आणि दीपक परेड यांनी केली आहे नमस्कार मी प्रणी इंडा सब डिव्हिजनल पोलीस ऑफिसर मिरज विभाग तेरा तारखेला सांगली जेल इथून कारागृहातून न्यायबंदी जो होता अजय भोसले हा त्यांनी पलायन केलेलं होतं त्यामध्ये माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप उगेसर माननीय अप्पर पोलीस अधीक्षिका कल्पना बाळवकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली सदर आरोपीचा शोध घेण्यासाठी विविध पथके नेमण्यात आलेली होती त्यामध्ये मिरज शहर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी चौगळेसाहेब सोबत डी बी पथकाचे ए पी आय गादेकर त्यांची संपूर्ण टीम ही विशेष करून या आरोपीचा शोध घेत होती आरोपीचा शोध घेत असताना डी बी पथकातील आमचे अंमलदार परीत यांना सदर आरोपीच्या ठाव ठिकाणाविषयी गोपनीय सूत्रांकडून माहिती मिळाली त्यानुसार कारवाई करत असताना उदगाव जयसिंगपूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये त्यांना उदगाव बसस्टँडजवळ सदर आरोपी हा मिळून आला तत्काळ त्यांनी लोकल पोलीस स्टेशनची मदत घेऊन त्याला शिताफीने आणि धाडसाने ताब्यात घेतलेला आहे सदर कारवाईमध्ये संपूर्ण डीबी पथक मिरज मिरज शहर पोलीस निरीक्षक चौगुले साहेब या संपूर्ण टीमचा ह्यामध्ये सहभाग आहे सदर कारवाईचं माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घोगेसर यांनी सुद्धा कौतुक आणि टीमचं अभिनंदन केलं